नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. विनायकी चतुर्थी दिवशी करावयाची श्री विनायकाची व्रतपूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीत. प्रत्येक महिन्याच्या अमावस्येनंतर येणाऱ्या चतुर्थीला विनायक चतुर्थी म्हणतात. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून धूतवस्त्र नेसावे. घरात स्वच्छ ठिकाणी वा देवाऱ्यासमोर स्वच्छ केलेला एक पाट ठेवावा. त्यावर पिंजराने 8 पाकळ्यांचे एक कमळ काढावे. त्यावर श्री गणेशाची सोन्या चांदीची किंवा तांब्या पितळ्याची छोटी मूर्ती असल्यास ती ठेवावी. मूर्ती नसल्यास एक सुपारी ठेवून पूजा करावी. प्रत्येक नावानंतर ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः असे म्हणत एक एक पळी पाणी उजव्या तळहातावर घेऊन ते प्राशन करावे, आचमन करावे आणि नंतर ओम गोविंदाय नमः असे म्हणत एक पळी पाणी हातावरून तामणात सोडावे. ते पाणी तुळशीत टाकून इच्छा असल्यास मूर्ती किंवा सुपारी तामणात ठेवून स्नान घालावे. त्यानंतर पंचामृत स्नान घालावे. दुर्वांनी मूर्तीवर किंवा सुपारीवरती असलेल्या ठिकाणी पाणी आणि पंचामृत शिंपडून स्नानम पंचामृत स्नानम समर्पयामी असे म्हणावे. त्यानंतर परत पाण्याने स्नान घालावे. तेव्हा श्री विनायकाय नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी असे म्हणावे. वस्त्र वस्त्रोपवस्त्रार्थे कापसार वस्त्रम समर्पयामी असे म्हणून कुंकू लावलेले वस्त्र अर्पण करून नमस्कार करावा. गंध तांबडे किंवा पांढरे लावावे. चंदनम समर्पयामी असे म्हणून नमस्कार करावा. हरिद्रा कुंकुमम च समर्पयामी हळद कुंकू लावावे. अक्षताम विनायकाय नमः अलंकारार्थे अक्षतान समर्पयामी असे म्हणून कुंकू लावलेल्या लाल अक्षता वाहाव्यात. फुले पुष्पाणी समर्पयामी म्हणत फुले अर्पण करावीत. विनायकाला तुळस वाहू नये, बेल चालतो. दुर्वा दुर्वांकुरान समर्पयामी म्हणत दुर्वा वाहाव्यात. धूपम विनायकाय नमः असे म्हणून सुगंधी उदबत्ती लावून देवाला धूपम समर्पयामी म्हणत ओवाळावे. दीप निरंजनाची वात पेटवून निरंजन दीप समर्पयामी असे म्हणून ओवाळावे. नैवेद्य नैवेद्यार्थे स्वाद नैवेद्यम समर्पयामी असे म्हणून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. नमस्कारोमी असे म्हणत नमस्कार करावा. प्रदक्षिणा व पुष्पांजली गंध अक्षता व फूल हातात घेऊन देवाभोवती व आपल्याच भोवती 1, 3 किंवा 5 प्रदक्षिणा घालून प्रदक्षिणा समर्पयामी म्हणत प्रदक्षिणा घालाव्यात व हातातील पुष्पांजली पुष्पांजली समर्पयामी असे म्हणून देवावर वाहावीत. पूजा झाल्यावर पुढील प्रार्थना म्हणावी. विनायक गणेशान सर्वदेव नमस्कृत पार्वती प्रिय विघ्नेश मम विघ्नान्निवारणाय नमो विष्णू स्वरूपाय नमस्ते रुद्ररूपिणे नमस्ते ब्रह्मरूपाय नमो अनंत स्वरूपिणे नमस्कारान समर्पयामी. नमस्कार करावा. आपले मागणे देवाकडे मागावे. श्री विनायकार्पणमस्तू. विसर्जन. संध्याकाळी उदबत्ती ओवाळून विनायकावर पाणी शिंपडावे आणि पुनरागमनायच असे म्हणून मूर्ती वा पूजेला लावलेली सुपारी हलवावी. अशा रीतीने श्रद्धेने विनायकी चतुर्थी व्रतपूजन करून आपल्या सवडीप्रमाणे पोथी मात्र अवश्य वाचावी. रात्री नामस्तोत्र म्हणावे. पूजेनंतर गणपतीच्या आरत्या म्हणाव्यात. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः. ॐ गजाननाय नमः.